नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. यासाठी मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि पाऊण वाटी मैदा घेतला आहे. गव्हाचे पीठ आणि मैदा सर्व एकत्र करून यावरती मी पाऊण चमचा मीठ घातलं आहे आणि 2 छोटे चमचे तेलाचं मोहन घातलं आहे. आणि हे आता आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते गरम असल्यामुळे पूर्ण चमच्याने आपण मिक्स करायचं आहे आणि थोड्या वेळाने हाताने ते सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं. सर्व तेल पिठाला लावून घ्यायचं. याने आपली पोळी खूप खुसखुशीत होते, खूप छान होते. असं सर्व लावून घेतल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून पुरीसाठी जसं आपण पीठ थोडं कडक मळतो त्याप्रमाणे थोडं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. मकर संक्रांत आली म्हणजे आपल्याला तिळाचे खूप सारे आपण रेसिपी बनवत असतो, तर यापैकीच एक ही तिळगुळाची पौष्टिक अशी पोळी बनवायची आहे आपण. आता हे पीठ मी असं व्यवस्थित घट्ट असं मळून घेतलं आहे आणि हे आपण बाजूला झाकून ठेवून द्यायचं. तर यासाठी लागणारं आपण मिश्रण बनवून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, ते भाजून घ्यायचे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. खोबरंही मी इथे बारीक असं कापून स्लायसरवर कापल्यामुळे ते पटापट असं बारीक कापलं जातं. हे कापूनही मी याची थोडी बारीक पावडर करून घेणार आहे. शेंगदाणे भाजून याचीही पावडर करून घ्यायची. हे सर्व मिश्रण आपण असं बारीक करून घ्यायचे. यासाठी मी 1 वाटी ही तिळाची पावडर करून घेतली आहे आणि गूळ घेतला आहे 1 वाटी आणि पाऊण वाटी शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत एकदम. खोबरं घेतलं आहे पाऊण वाटी सुकं खोबरं. हे मिश्रण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. तर हे सर्व मी पुन्हा मिक्सरमध्ये घालून गूळ वगैरे सर्व घालून एकत्र फिरून घेणार आहे परत. यामध्ये मी पाऊण चमचा वेलची पावडरही घातली आहे. हे सर्व मिक्सरला लावून झाल्यानंतर यामध्ये मी 2 छोटे चमचे तेल घातलं आहे. तेल किंवा तूप घालू शकता, पण थंडीचे दिवस असल्यामुळे मी तेल घातलं आहे. तूप पुन्हा घट्ट होतं. तेल घातल्यामुळे आपल्याला पोळी व्यवस्थित लाटता येते. पहा असा लाडू तयार होतो. असे लाडू आपण लहान मुलांना देऊ शकतो घरामध्ये खायला, पौष्टिक असे होतात ते. आता मी गोळा करून घेतला आहे आणि त्याची अशी छोटीशी पारी लाटून घेतली आहे. यामध्ये मी तयार केलेलं मिश्रण घालते. आपण जेवढा गोळा घेतला तेवढंच ते मिश्रण घ्यायचं आणि असं मोदकाप्रमाणे भरून घ्यायचा आणि त्याच्या आपण आता छान अशी पोळी लाटून घेणार आहे. पिठामध्ये घोळून थोडं असं पोळपाटावर ठेवून ते हाताने दाबून घ्यायचा, म्हणजे काय होतं मिश्रण पूर्ण कडेपर्यंत आपलं पोचतं. पोळी अगदी एकदम छान कडेपर्यंत भरलेली असते. आणि आपलं जसं पीठ आणि पुरण जे असेल किंवा हे जे आपण तिळगुळाचं मिश्रण केलं आहे, जसं ते मिश्रण असेल त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पोळी अजिबात तुटत नाही, कुठे फाटत नाही, व्यवस्थित कशीही लाटता येते.
पहा, अशी मस्त छान लाटून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी लाटायची, म्हणजे ती छान व्यवस्थित फुगल्या जाते. हे पहा, कसं आपलं छान मिश्रण पूर्ण कडेपर्यंत पोचलं आहे. आता आपण तव्यावर थोडं तूप लावून घ्यायचं आणि ही पोळी छान अशी खरपूस भाजून घ्यायची, खमंग अशी छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. ही तिळगुळाची पोळी थंड झाल्यानंतरच छान लागते खायला. पुरणपोळी कशी गरम गरम खूप छान आपल्याला खायला लागते, तसं ही थंड झाल्यानंतर छान लागते. यामुळे तुम्ही या करून ठेवू शकता आणि ही पोळी 2 ते 3 दिवस अगदी व्यवस्थित राहते. आणि तुम्ही हे जे आपण मिश्रण करून ठेवलं आहे ते करूनही ठेवू शकता, ते 10-12 दिवसही व्यवस्थित राहतं. त्याचे तुम्ही छोटे छोटे लाडू बनवूनही लहान मुलांसाठी ठेवू शकता.
अशा प्रकारे मी सर्व पोळ्या बनवून घेतल्या आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये म्हणजे जेवढं मी साहित्य घेतले आहे एवढ्या साहित्यामध्ये माझ्या 10 पोळ्या बनवून तयार झालेत. मीडियम आकारामध्ये आहेत त्या. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
माझ्या व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले आहे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.